नमस्कार मित्रांनो, मी शरद तांदळे. आज आपण <clears throat> 20 February आपण ट्रेनमध्ये आहोत. काल 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीला आपण ट्रेन दिल्लीला चाललो. दिल्ली इथं 21 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी या 3 रोजी 3 दिवशी सरहद्द संस्था आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं 98 साहित्य संमेलन होतं. त्यासाठी सगळेजण आज साहित्यिक 1200 साहित्यिक ट्रेनने जाते. काल 19 फेब्रुवारी 2025ला दुपारी 3 वाजता <clears throat> पुण्यावरून पुणे स्टेशनवरून निघलो. तर असं ठरलं की 2 दिवस आपण ट्रेनमध्ये जाता नाहीत आणि येता नाहीत, तर ह्या 2 दिवसांमध्ये एखादं साहित्य संमेलन होऊ शकतं का असा विचार सरहद संस्थेचा आला. आणि त्यानंतर ट्रेनमध्ये पहिलं मराठी यात्री साहित्य संमेलन आपण साजरं करतोय. काल दुपारपासून ज्यावेळेस ट्रेनमध्ये आम्ही आलोच सगळेजण, आयोजन जेवणाचं नाश्त्याचं तर एकदम परफेक्ट होतं, परंतु जेवढे साहित्यिक 1200 ट्रेनमध्ये आहेत ह्या सगळ्यांच्या कविता, कथाकथन, गाणे याचा एवढा उत्साह आणि एवढं उत्साहवर्धक वातावरणात संमेलन चालू आहे की असं वाटतं की ट्रेन आज नाही उद्या पोहोचावी, इतकं सगळे लोक ह्या संमेलनात इन्व्हॉल्व जातात. आणि ज्यावेळेस संमेलनाध्यक्ष म्हणून नाव आलं त्यावेळेस मला वाटलं की ट्रेनमध्ये काही होणार नाही किंवा ट्रेनमध्ये काही करता येऊ शकतं का, जागा कमी आहे. परंतु जागेचं बंधन राहत नाही ज्यावेळेस कलाकार आणि साहित्यिक आतून उत्साही असतो त्यावेळेस. तर जागा, आवाज आणि हे सगळ्यांच्या सीमा तोडत रेल्वेमधलं हे साहित्य संमेलन एकदम उत्साहात सुरू आहे आणि अजून एक दिवसाचा प्रवास बाकी आहे. तर ह्या सगळ्यांचा उत्साह बघून, सगळ्यांच्या कविता ऐकून, गाणे ऐकून मला असं वाटतं की हे सगळ्यांच्या आठवणीतलं संमेलन राहील असं मला वाटतंय. तर जेवढे कोणी याच्यात सहभागी झालेत 1200 साहित्यिक, ह्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि ह्या सगळ्यांना धन्यवाद म्हणतो की ह्या संमेलनात तुम्ही सहभागी झालात आणि मनातून सहभागी झालात. तर निश्चित येणारा सुद्धा प्रवास 24 तारखेनंतरचा तोही असा उत्साहात जाईल असं मला वाटतंय. धन्यवाद.
आता जसं तांदळे सरांनी सांगितलं तसं आता हा जो अख्खा 1200-1300 जण जे आम्ही रेल्वेमध्ये आहोत, व्हॉलेंटिअर्स सोडून, व्हॉलेंटियर्स काम करतायत सगळे मिळून अशी जवळजवळ आता 1500ची संख्या आता या रेल्वेमध्ये. आणि आता मला तुम्हाला सांगायला आवडेल की ही रेल्वे म्हणजे अख्खा एक परिवारच झालेला आहे. म्हणजे तुम्ही रेल्वेतल्या कोणालाही जाऊन विचारा, एक कुटुंब म्हणून सगळेजण कसे एकत्र येऊन ट्रिपला निघतात त्या पद्धतीचं वातावरण आता या रेल्वेमध्ये आहे. आणि खूप बारकाईने नियोजन सरहद आणि आमच्या सगळ्याच टीमने केलेले आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी खूप मोठी ताकद त्या ह्याच्यामध्ये लावलेली आहे. शासकीय यंत्रणांची त्याच्यामध्ये त्यांनी मदत घेऊन दिलेली आहे. आणि प्रत्येक बारीक आणि बारीक गोष्टीचं नियोजन हे सगळे कार्यकर्ते करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते करत असताना हे इथे त्या ज्या काय म्हणू जे एक इथे जे सगळे साहित्यिक आहेत, कलाकार आहेत, खूप वेगळ्या पद्धतीचे कलाकार इकडे आता या रेल्वेमध्ये आहेत. ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना याच्यामध्ये एका कुटुंबासारखं सामावून घेत आहेत. त्याच्यामुळे एक अख्खा कॉम्बो पॅक जो असतो एक, की घरामध्ये एखादा आपल्या विवाह सोहळा असेल किंवा काय असेल, काही जण काम करणारे असतात, काही जण ना घरातल्या वरिष्ठांशी बाहेरचे नातेवाईक आले की त्यांना अटेंड करणारे असतात. अशा एक सगळ्या पद्धतीची कामं जशी एका वराडात चालू असतात त्या पद्धतीचा एक वराडच असं आता दिल्लीला चाललेलं आहे आणि आम्ही सगळेजण खूपच मजा करतोय.